तर लाडकी बहीण योजनेची भीक नको, मात्र दुधाला भाव द्या, महिला शेतकऱ्यांनी पुण्यामध्ये अशा पद्धतीचा आक्रोश केलेला आहे. दुधाचे दर काहीसे पडल्यामुळे संपूर्ण महाराष्ट्रभरामधले दूध उत्पादक शेतकरी वेगवेगळ्या पद्धतीने आंदोलन करताना दिसत आहेत आणि त्यापैकीच आता महिला शेतकऱ्यांचा हा आक्रोश आपण बघतोय.
आमच्या मालाला बाजार भाव द्या, आम्हाला काय आमचे भाव कमी आम्हाला हे करायला काय नका देऊ, आमच्या मालाला बाजार भाव द्या, आमच्या कांद्याला द्या, आमच्या दुधाला द्या. आम्ही काय नाही तुमच्याकडे हे काय झालं माहिती का, असं दाखवतात का बाय, म्हणजे आम्ही शेतकऱ्याच्या लेखी आम्ही काय कष्ट करायला मागं मागती नाही, पण हे असं काय भिकारी समजल्या गत नाही का, या ना देतो पंधराशे दे, पंधराशे मध्ये परपंच चालतो का? हा तर प्रश्न, पंधराशे मध्ये चालला का? यांच्या बायकांसारखं काठी का पंधराशे महिना, हा? काठी का पंधराशे मध्ये महिना? आणि आम्हाला पंधराशेची भीक दाखवतात. अहो आमच्या दुधाला बाजार द्या, आम्हाला काहीच नको तुमचं.
आणि याविषयी बोलूया, स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे Raju shetti आपल्यासोबत जोडले गेलेले आहेत. शेट्टीजी, ladaki bahin yojana सध्या महाराष्ट्रभर राबवली जाणार आहे, मात्र एकीकडे ही योजना राबवली जात असताना लाडकी बहीण योजनेची आम्हाला भीक नकोय, मात्र आमच्या शेतमालाला, आमच्या दुधाला भाव द्या असा आक्रोश आता शेतकरी महिला करतात.
निश्चितच आमच्या त्या भगिनीने जे मत व्यक्त केलेलं आहे ते काही गैर नाही. आज महाराष्ट्रातला दुधाचा व्यवसाय हा प्रामुख्यानं महिलांच्याच हातात आहे.
हो.
महिलाच दुधाचं उत्पादन करतात. अनेक वर्षे त्या शेणामुतामध्ये हात घालून पांढरं शुभ्र दुधाचं उत्पादन घेतात, परंतु आज त्यांना लिटर पाठीमागे जवळजवळ सात ते आठ रुपये तोट्यामध्ये दूध विकावं लागतं आणि त्यामुळं त्यांचे सगळे कष्ट अक्षरशः शेणामध्ये जायला लागलेले आहेत.
हम्म.
त्यामुळं त्यांची व्यथा आहे की तुमची नको भीक आम्हाला महिन्याला पंधराशे रुपयाची.
हो. हम्म हम्म.
ज्या भगिनीनं ही खंत व्यक्त केली ती आमच्याच दूध परिषदेच्या दरम्यान तिथं व्यक्त केली आणि त्या ठिकाणी ती तिनं सांगितलं की माझ्या सतरा गायी आहेत, मला दररोज पंधराशे रुपयाचा तोटा व्हायला लागलेला आहे, मग तुमचं महिन्याचं पंधराशे घेऊन काय करू?
हम्म. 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 हम्म हम्म. अगदी धन्यवाद राजू शेट्टीजी, तुम्ही बातचीत केलीत यासाठी.